नमस्कार, मी रवींद्र मस्के. आपण पाहता Grahak Raja न्यूज चॅनल. विषय तुमचा आणि माईक आमचा या कार्यक्रमामध्ये तुमचा आरोग्याचा विषय संदर्भात आणि कंझ्युमर अवेअरनेस संदर्भात हा व्हिडिओ आहे. तर मध मध हा सर्वांचा आवडीचा पदार्थ आहे. मधमाशी यांनी तयार केलेला मध आपण चविष्ट प पद्धतीने खातो व मार्केटमध्ये हे मध वेगवेगळ्या कंपनीचे, वेगवेगळ्या ब्रँडचे आपल्याला विकत घेऊन मिळतात. तर यामधील जे मध आहेत त्यामध्ये खराब म्हणजे शुद्ध मध कोणतं आहे आणि डुप्लिकेट मध कोणतं आहे हे जाणून घेण्याकरिता आपल्याला काही दोन तीन स्टिप म्हणजे दोन तीन टिप्स सांगत आहोत. शुद्ध म मध असेल तर तुम्ही कापसाची एक काप कापूस घ्यावा व मधामध्ये बुडवावा आणि कापूस मधामध्ये बुडवल्यावर त्याला अग्नी अग्नी द्यावी. जर कापूस जर जळाला, मधासहित जळाला तर ते मध ओरिजिनल असते आणि जर कापूस जळताना तडतड तडतड असा आवाज आला तर समजायचं की मध डुप्लिकेट आहे, म्हणजे तुमच्या आरोग्याला हानिकारक आहे. तर दुसरा उपाय उपाय असा आहे की काचेचं भांडं घ्यायचं, काचेचं ग्लास घ्यायचा आणि त्या काचेच्या ग्लासामध्ये मधाचे दोन तीन थेंब टाक टाकायचे. त्या मधाचे दोन तीन थेंब जर मध ओरिजिनल असेल तर पाण्यामध्ये विरघळणार नाही, ते वरती तरंगणार आणि जर मध डुप्लिकेट असेल तर ते पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळतं. तर तुम्हाला समजून जाईल की मध ओरिजिनल नाही आहे. तर अशा प्रकारे जागृतीचे व्हिडिओ पाहायला तुम्हाला आवडत आहेत का? या संदर्भात माहिती अधिक असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा आणखीन काय पद्धत आहे ओरिजिनल मध ओळखायची. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा लागला या संदर्भात आम्हाला लाईक करा, शेअर करा व कमेंट करून सांगा. धन्यवाद.